नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता महाराष्ट्रात एक आधुनिक माफिया आलेले आहेत. आता सगळीच बोंबाबोंब इथं झालेली आहे की बाईकना प्रवासी वाहतूक करण्याची परमिशन दिलेली आहे. अशी कुठलीही परवानगी दिलेली नाही, हे प्रत्येकानं लक्षात घ्या. पण आधुनिक तंत्रज्ञानावरती माफिया इथं निर्माण झालेले आहेत. आणि रॅपिडो म्हणून एक ॲप आहे. आता ओला कोला हे सुद्धा सर्व बेकायदेशीर आहेत, पण ते लोकांना आवडलं आहे आणि ह्यांनी वाहतूक व्यवस्थेची वाट लावलेली आहे. न्यायालयानं काय निर्देश दिलेले होते, त्यांना कायद्याच्या कक्षेत घ्या. त्यांनी फक्त 5-5 लाख रुपये लायसन्ससाठी फी भरलेली आहे, लायसन कुठलंही जारी केलेलं नाही. आणि रॅपिडोला तर मोटरसायकलला कुठलीही परवानगी दिलेली नाही प्रवासी वाहतूक करण्याची, हे प्रत्येकानं लक्षात घ्या. ह्या बेकायदेशीर मोटरसायकलवरून प्रवासी वाहतूक करतात त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे टाका. रॅपिडोचं ॲप हे तात्काळ बंद करा, कारण मोठा जीवाला धोका निर्माण झालेला आहे. अशी कुठलीही परवानगी दिलेली नाही. हा व्हिडिओ प्रत्येकानं एकमेकाला शेअर करा. रिक्षावाल्यांनी तर जरूर जरूर हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि एकमेकाला शेअर करा. तुमच्या व्यवसायावरती हे आधुनिक माफिया घुसलेले आहेत आणि ह्याला तुमचे म्हणतासा ना आमच्या प्रतिनिधी आहेत, आम्ही वर्गणी भरतो, ते बघून घेतील. अरे बाबांनो, ह्यानी तर इथं लोचा केलेला आहे सगळा, हेच त्याचे भागीदार आहे. पण अशी कुठलीही परवानगी दिलेली नाही. प्रवाशांनी सुद्धा असं काही कुणी समजू नये. शासनानं समिती नेमलेली आहे. 10 वर्षापासून पुण्यातील वगैरे अशी 2 प्रकरणं आलेली होती की जशा आपण सायकल भाड्यानं देतो तशी आम्हाला दुकानं काढायची परवानगी द्या, मोटरसायकल भाड्यानं द्यायची. त्यासाठी समिती नेमलेली आहे आणि आम्ही शासनाकडे सतत पाठपुरावा केलेला आहे. त्याच्यात आम्ही असंही म्हटलेलं आहे, मोटरसायकलला कमर्शियल दर्जा द्यावा लागेल. म्हणजे आता काय करतात हे, आता हे तुम्हाला डिलेवरी बॉय आहे, म्हणजे ती व्यापारी तत्वावरती ही गाडी त्यांना घ्यावी लागेल. हे व्यवसाय करतात, म्हणजे प्रवासी वाहतुकीसाठी ह्याच्यात मुळीच परमिशन मिळणार नाही, देताही येणार नाही. पण समिती नेमलेली आहे. जर तो डिलेवरी बॉय जर ती गाडी डिलेवरीच करतो तर पैसे कमावतोय, म्हणजे हे कमर्शियलमध्ये वाहन आलं पाहिजे. शिवाय जशी सायकलची दुकानं असतात अशी मोटरसायकलची दुकानं त्यांना परमिशन द्या आणि ते त्यांच्या जबाबदारीवरती एक ॲप तयार त्यांना केलं पाहिजे आणि त्याच्या जबाबदारीवरती त्यानं ते भाड्यानं दिली पाहिजे. म्हणजे कुणाला 2 दिवसासाठी, 1 दिवसासाठी किंवा 5 दिवसासाठी, मग तो भाडं कसं ठरवायचं तो ठरवेल, त्याच्याकडं काय डिपॉझिट घ्यायची घेईल आणि त्याला तो देईल. त्याला हे कमर्शियल दर्जा दिला जाईल. पण असं कुठलंही शासनाला प्रवासी वाहतुकीचा परवाना देता येणार नाही. खाली आणि खालीपिली हे ह्या लोकांनी बेकायदेशीर जोडलेले आहेत. अशी ह्यांची ॲपच बंद करा त्या रॅपिडोची. आणखीन जेवढ्या मोटरसायकल घावतील ऑनलाईन शासनाच्या अधिकाऱ्यांनी, पोलीसवाले असून द्यात, RTOवाले असून द्यात, वाहतूकवाले असून द्यात, त्या रॅपिडो ॲपवरून मोटरसायकल बुक करा आणि ती गाडी पोलीस स्टेशनमध्ये जप्त करा आणि त्या गाडीवाल्यावरती, मोटरसायकलवाल्यावरती फौजदारी गुन्हा टाका. आणि हा एक माफिया आहे, कमिशनवरती तो व्यवसाय करतो, ह्याचं काहीसुद्धा नाही. आणि वाहतूक व्यवस्थेचं वाटुळं करणारे हे ओला, कोला, उबेर, कुबेर आणि हे रॅपिडो धनदांडगे हे ह्याच्यात आहेत. रिक्षावाल्यांनी सुद्धा आता कुठलं भाडं नाकारू नका, मीटरनाच व्यवसाय करा. आणि तुम्ही व्यवसाय करत नाही सा, प्रवाशांना चांगली सेवा देत नाही, म्हणून हे अनेक डोकं चालवणारी लोकं ह्याच्यात घुसतायत. हे मात्र रिक्षावाल्यांनी सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. परंतु अशी कुठलीही कुणालाही मोटरसायकलची परवानगी दिलेली नाही. प्रवाशांनी सुद्धा त्याचा वापर करू नये. तुम्ही जर कुठं अपघात झाला तुम्हाला 10 पैसेही मिळणार नाहीत, काहीही नुकसान भरपाई मिळणार नाही किंवा काही नाही. हा बेकायदेशीर मोटरसायकलवाला आहे आणि ह्याच्यावरती कारवाईही झालीच पाहिजे. पोलीसवाल्यांचं सुद्धा काम आहे, RTOवाल्यांचं काम आहे, वाहतूकवाल्यांचं काम आहे. दिसता क्षणी ह्या गाड्या जप्त करायच्या आहेत. परवानगी कुठलीही दिलेली नाही. फक्त शासनानं एक समिती नेमलेली आहे. मोटरसायकलला कमर्शियलमध्ये करता येईल का, म्हणजे ज्या मोटरसायकल कुणाला घेता येतील, एक तर त्याला दुकान काढावं लागेल, जसं सायकलचं दुकान असतं तसं 50 गाड्या तो घेऊ शकेल. आणि तो भाड्यानं, ज्याच्याकडे गाडी नाही, समजा मला जर मोटरसायकल माझ्याकडे नाही आणि मला जर 2 दिवसासाठी पाहिजे असेल तर त्या दुकानातनं मी ती मोटरसायकल भाड्यानं घेऊ शकेन. आणि जे काय भाडं असेल किंवा त्यानं मला भाड्यानं द्यायची की नाही, त्याच्यासाठी माझे काय आयडेंटिफाय घेणार त्यानं, किंवा मी गाडी परत आणेल का नाही, ही त्याची त्या दुकानदाराची जबाबदारी आहे. परंतु डिलेवरी बॉईज आहेत, डिलेवरी करणारे, त्यांना मात्र कमर्शियल ती मोटरसायकल घ्यावी लागेल. त्याच्यासाठी समिती नेमलेली आहे. आणि मग त्याच्यात ऊन वाऱ्यापासून त्या डिलिव्हरी बॉईजला काही संरक्षण होईल का, हा त्याच्यात विषय आहे. परंतु अशी कुठलीही महाराष्ट्रात मोटरसायकलला प्रवासी वाहतूक करण्याची परवानगी दिलेली नाही, देता येणार नाही आणि प्रवासी वाहतुकीला ही उगाचच बोंबाबोंब केलेली आहे. परिवहन मंत्री मला वाटतं मध्यंतरी काहीतरी बोलले की आम्ही परमिशन देणार, पण ते डिलेवरी बॉईंच्यासाठी कमर्शियलमध्ये ते आणता येईल का कायद्यानुसार? आणि निश्चित आणता येईल कायद्यानुसार आणि फक्त त्या देता येतील डिलेवरी बॉयला, म्हणजे त्यानं आपल्या व्यवसायासाठी गाडी ती वापरायची आहे, प्रायव्हेट गाडी वापरता येणार नाही. मग त्याचा टॅक्स वगैरे ह्या सर्व गोष्टी वाढतील, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा आणि ऑनलाईनवरनं मोटरसायकलवरनं कुणीही प्रवास करू नका. बेकायदेशीर हा प्रवास आहे आणि तो काय अपघात वगैरे झाला तर तुम्हाला काहीही मिळणार नाही आणि हे बेकायदेशीर काम आहे. धन्यवाद.